राम राम शेतकरी मित्रांनो पाहूयात पुणे गुलटेकडे येथील आजचे म्हणजे दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव चला तर मित्रांनो जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडे ते कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडे ते कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे तर मित्रांनो पुणे गुलटेकडे ते आज एकशे साठ प्लस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे गोलटे कांदे सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडे ते विकले आहेत तर गोलटा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मिडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडे ते विकला आहे तर मोठे भारी माल एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज मोठे भारी माल पुणे गुलटेकडे ते विकलेले आहेत तर टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत टॉप कांदे काही लॉट आज पुणे गुलटेकडे ते विकलेले आहेत मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकड येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत तर धन्यवाद मित्रांनो आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा